केंद्रीय मंत्री अमित शहांनी उद्धव ठाकरेंवर aurangzeb फॅन क्लबचे नेते अशी टीका केली होती. त्यावरून सुरू झालेलं राजकारण काही थांबायचं नावच घेत नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये हा वाद धुमसत असल्याचं बघायला मिळत आहे. आगामी विधानसभेतही औरंगजेबावरून राजकारण रंगण्याची शक्यता आहे.
गेल्या आठवड्यात पुण्यात भाजप प्रदेश अधिवेशनात केंद्रीय मंत्री अमित शहांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली. महाविकास आघाडीवर टीका करतानाच त्यांनी औरंगजेबावरून उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं.
aurangzeb फॅन क्लब कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं, और उसका नेता कौन है? श्रीमान uddhav thackeray aurangzeb फॅन क्लब के नेता बने. अपने आप को अपने आप को बाला साहब का वारिस कहने वाले उद्धव जी कसाब को बिरयानी खिलाने वाले लोगों के साथ बैठे हैं. उद्धव जी, याकूब को छोड़ने की गुहार लगाने वाले के साथ आप बैठे हो. जाकिर नाइक को मैसेंजर ऑफ पीस बनाने वालों की गोदी में उद्धव जी आप बैठे हो.
अमित शहांनी केलेल्या त्या टीकेचे पडसाद आजही राज्याच्या राजकारणात उमटत असल्याचं पाहायला मिळतंय. अमित शहांनी केलेली ती टीका शिवसेना उद्धव balasaheb thakre पक्षाच्या जिव्हारी लागली आहे.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना maharashtraत शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो.
खरं तर या राजकीय संघर्षाला दोन हजार एकोणीस पासून सुरुवात झाली. विधानसभा निवडणुकीनंतर युतीत सत्ता वाटपावरून वाद झाला. उद्धव ठाकरेंनी भाजपशी काडीमोड घेत काँग्रेसशी घरोबा केला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. हातातोंडाशी आलेली सत्ता उद्धव ठाकरेंमुळे गेली, त्यामुळे भाजप नेत्यांना हात चोळत बसण्याची वेळ आली. पण त्यानंतर ठाकरे विरुद्ध भाजप या सामन्याला सुरुवात झाली. उद्धव ठाकरेंनी सत्तेसाठी हिंदुत्वाला तिलांजली दिल्याची टीका भाजपकडून सुरू झाली. महाविकास आघाडीच्या सत्तेत भाजपनं वारंवार या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. आता पुन्हा एकदा औरंगजेबावरून वाद पेटलाय.
आज प्रत्येक जिहादी ज्याचं नाव अभिमानाने घेतात असा हा आधुनिक औरंग्या जिहाद हृदय सम्राट हा महाराष्ट्राच्या नावावर लागलेला एक कलंकच आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही भाजपनं औरंगजेबाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केला. आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत आणि त्यासाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत झालेलं नुकसान विधानसभेत भरून काढण्याचं आव्हान भाजप नेत्यांसमोर आहे. या पार्श्वभूमीवर आत्तापासूनच आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.